तुम्ही मुळचा मूळ मूळतः आहात मुंबईचे आणि मुंबईसारख्या ठिकाणी एवढ्या प्रचंड झगमगाटात किंवा गजगजाटात कविता सुचणं हेच एक खरं तर कठीण काम आहे.
हो. हं. हं. नाही.
परंतु हे सगळं असून सुद्धा आज तुम्ही नॅशनल अवॉर्ड्सपर्यंत पोहोचलेला आहात, तुम्हाला राज्य पुरस्कार मिळालेले आहेत, आकाशवाणीचा देखील तुम्हाला मोठा पुरस्कार मिळाला आहे. कुठेतरी लांब जाऊन अशा कविता सुचल्या आहेत तुम्हाला, किंवा किंवा पहिली कविता सुचली कुठे?
नाही, नाही. मी अ, खरं म्हणजे मी मूळचा <chuckles> मुंबईचा नाही आहे. मी मूळचा अ, कोकणातलाच आहे आणि अ, मुंबईमध्ये मी अ, नोकरीनिमित्ताने मग एक्याण्णव पासून आलो आणि तिथे राहायला लागलो. तेव्हा ग्रामीण आणि महानगरी या दोन्ही जीवनानुभवांना अ, भिडत राहिले माझे शब्द आणि ते कारण ते अनुभव असे तुमच्यात आपोआप, मुद्दामहून नाही, ते मुरावे लागतात आणि त्याचं प्रकटीकरण जे होतं ते कुठेही होतं. त्याला अ, म्हणजे कोकणातला एखादा आलेला अनुभव ते केव्हा तरी मुंबईत लिहून होतो. मुंबईत आलेले अनुभव कोकणात तुम्ही गेलेले असताना पण लिहू शकता. त्या त्यावेळी ते सुचायला पाहिजे. आणि बेसिकली काय असतं की अ, तुमचा जो कुठल्याही कलावंताचा, लेखकाचा, कवीचा अनुभव जो असतो, तो अनुभव हा अगदी सच्चा अनुभव ज्याला म्हणतो, तसा जर त्याला आलेला असेल तर तो सच्चेपणाने प्रकट होतो. अदरवाईज म्हणजे फक्त शब्द राहतात, असा तो प्रकार आहे.